तू आम्हाला तू आम्हाला तू आता जाय असाच नाही देओ ना देओ शरम देओ ना उभा बरे मध्ये जाते हो मेरे हो माया वगरे बरे मध्ये तू तो मार किसे ए मुबाना तू किसे बरे मध्ये कलावा तू तो बरे तो करे करे ते न कमी मारे बाप दरीस ना काम करी